ते आहे शिमोरा धरण.
त्याच्यात
आणि ते जे शिमोरा धरण आहे ते पण आज आमच्या भोई समाजाकडे नाही आहे.
तेच म्हणणार मग मी.
काय ह्या आमच्या म्हणजे अन्यायच आहे आमच्या त्यावर.
कोणाकडे आहे ते सांगा.
हे.
नमस्कार पत्रकार बंधूंनो, आपल्या समस्त पत्रकार बंधूंना मी सांगू इच्छितो की भोई समाज जे पारंपरिकदृष्ट्या उद्योग करतो तो आहे मासेमारी उद्योग. किंवा पहिले प्राचीन काळात किंवा राजेशाही जेव्हा संपुष्टात आले ते नदी नाल्यामध्ये डांगरवाडी पेरणं वगैरे वगैरे, नदीत मच्छीमारी करून तिथं आपलं उपजीविका करून चालवली. व आज रोजी मासेमारी हा क्षेत्र फक्त भोई समाज म्हटलं की म्हणजे मासेमारी क्षेत्र तिथं प्राथमिकतेनं आलं. परंतु केंद्रीय व राज्यस्तरावर असे असे शासन निर्देश निर्गमित करण्यात येते की त्यावर डायरेक्ट प्रभाव त्याच्या उपजीविकेवर पडतो. जसे की आता शिमोरा धरणाचा महोदयांनी प्रश्न उपस्थित केला. शिमोरा धरण हा जवळपास पाच हजार हेक्टरच्या वरती आहे आणि जे एक हजार हेक्टरच्या वरती जे प्रकल्प असतात ते डायरेक्ट आयुक्त महोदय मत्स्य व्यवसाय महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या अंतर्गत असते व तिथूनच तलाव ठेके निर्गमित करण्यात येते. मग ज्या ज्या सहकारी संस्थेमध्ये कॅपेबिलिटी असते ते ठेके घेतात. जसे की आज रोजी ते आपलं मोर्शी येथील एका सहकारी संस्थेकडे आहे, त्याच्यावर कोणी मक्तेदारी असो परंतु ते शासकीय नियमानुसार त्यांना देण्यात आला देण्यात आला. त्याप्रमाणे त्याची जी तलाव ठेका रक्कम आहे त्या प्रमाणात सहकारी संस्थेचा आर्थिक विकास झालेला आहे नाही झाला. मग इतर थोडासा मॅन्डेटरी ठेवून माणूस इकडून इकडून तिकडून आर्थिक व्यवहार तुडतडून करतो आणि तलाव ठेका घेतो. आता जे शासन निर्णय निर्गमित करण्यात आला बारा मे दोन हजार चोवीस रोजी, यावर डायरेक्ट भोई समाजाच्या पारंपरिक उद्योगावर गदा आणली गेली. म्हणजे एका एका तलावावर जर दहा दहा पंधरा पंधरा सोसायटी जर स्थापन केली आपण, पन्नास हेक्टर पन्नास हेक्टर जलक्षेत्र सिंचन क्षमता ठेवून मिनिमम एका सहकारी संस्थांना तिथं पंजीकृत करावं. जर दहा सहकारी संस्थांना पंजीकृत केलं एका पाचशे हेक्टर तलावावर तर त्यांच्यामध्ये भांडण तंडण निर्माण होऊन संस्थेचं नियोजन विस्कळीत होणार. म्हणून आमचं निवेदन आहे शासनाने की जो बारा मेचा जी आर आहे दोन हजार चोवीस रोजीचा तेवीस रोजीचा तो पूर्णतः रद्द करावा व तीन जुलै दोन हजार एकोणीसचा जो मासेमारी व सहकारी संस्था नोंदणी निकष आहे याला पूर्ववत ठेवून त्यामध्ये जे क्रियाशीलताची जे तांत्रिक तपासणी भोई समाजाच्या मुलांसाठी किंवा माणसांसाठी ठेवली आहे ते पूर्णतः शिथिल करण्यात यावे व ज्या प्रमाणपत्रावर आधारित सहकारी संस्थांची निर्माण करण्यात यावं अशी आमची एक विशिष्ट मागणी आहे. आज रोजी जवळ आता हे रिसेंटली आता हे तीस मार्च रोजी दोन हजार चोवीस रोजी आयुक्त कार्यालयातून एक पत्र आलेलं आहे. म्हणजे नदी नाले डोह जिथे आहे तिथं प्रतिबंधित क्षेत्र म्हणून घोषित करावे. म्हणजे जर हा जर हा जर परिपत्रक जर इम्प्लिमेंट झाला, आता इम्प्लिमेंट होणारच, तर नदी नाले डोह प्रतिबंध केले तर एक सर्वसामान्य जो नदीकाठी राहतो, एक गावातले पंधरा वीस कुटुंब आहे, ते मासेमारी करून आपलं उपजीविका करतो. जर ते प्रतिबंधित क्षेत्र केले तर तिथं उपजीविका करणारे लोक कुठं जाणार? सगळ्यांना माहिती आहे की आपला भूजल पातळी फार कमी स्तरावर चालली आहे, तसेच नदी नाले वाढत आहे, तर पाणी तर तसंच नाही आहे. मग शासनाने याकडे प्रयत्नशील असलं पाहिजे की भूजल पातळी बाबा का वरती नाही आणावी? मग हे शासनाने असे फालतूचे परिपत्रक काढून लोकांची दिशाभूल नाही केली पाहिजे. लोकांच्या उपजीविकेवर प्रश्नचिन्ह निर्माण होतात. तर आमचं निवेदन आहे की आयुक्त महोदयांनी जे काढलेलं आहे परिपत्रक ते बिलकुल रद्द करावा, कारण हे लोकांच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे.
भोई समाजाच्या राजकीय विकासासाठी आम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेत असलेले नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच विधानसभा आणि ग्रामपंचायतमध्ये आमच्या समाजाला राजकीय पक्षाचे तिकीट मिळावं, आरक्षित आरक्षित तिकीट आम्हाला भेटायला पाहिजे. त्याच्यानंतर आमची जे महत्त्वाचा विषय आहे, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, जी घरकुल योजना आहे, केंद्र सरकारने आज हे कागदावरच कागदावरच पडून आहे, परंतु या योजनेवर आजही शासनाचा एक रुपया मंजूर झालेला नाही. त्या कारणाने आमच्या अमरावती जिल्ह्यातला भोई समाज आज कोणी नदी नाल्याच्या काठावर घरं बांधून राहतात आणि नदीतच वाहत जातात. काही लोक वाहत जाऊन मरण पावले, काही लोक घरं पडून दबून गेले आणि काही लोकांचे घरं नेस्तनाबूत झाले. म्हणून आम्हाला या यशवंतराव चव्हाणवर तात्काळ एक हजार कोटी रुपयाचं पॅकेज या महाराष्ट्र राज्यामध्ये या शासनाने लागू करावं असं आम्हाला
तुम्हाला तुमचं म्हणणं आहे की जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी तुम्हाला तिकीट मिळालं पाहिजे.
शंभर टक्के.
तुम्हाला काय तुम्हाला काय वाटतं, या ज्या काही मतदार आपला अमरावती मतदारसंघ आहे किंवा इतर इतरत्र जे काही मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये तुमची जे भोई समाजाची जी संख्या आहे हे कितीपर्यंत आहे किंवा किती, याचा काही आकडा सांगू शकता का?
या अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये भोई समाजाची लोकसंख्या म्हणजे मतदाना मतदानाची संख्या आज दोन लाखाच्या वर पोहोचलेली आहे. आठ या अमरावती जिल्ह्याच्या आठही मतदारसंघामध्ये भोई समाजाची मोठ्या प्रमाणात भोई समाजाची संख्या आहे, परंतु आम्हाला कोण्याच मतदारसंघामध्ये लोकप्रतिनिधी पाहायला मिळाला नाही. म्हणून आज या ठिकाणी आम्ही पत्रकार परिषद घेत आहोत.